संकेश्वर-बांदा या राष्ट्रीय महामार्गाचं काम सध्या गडहिंग्लज शहरात सुरू आहे. या रस्त्याच्या कामामुळे नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. रखडलेल्या कामामुळे गडहिंग्लजकर हैराण झालेत. याबाबत प्रांत कार्यालयात बैठक घेण्यात आली. मात्र प्रशासनानं केवळ चर्चेचा फार्स करत समस्यांचं समाधान न करता बैठक आटोपती घेतली. त्यामुळे गडहिंग्लज वासियांमध्ये नाराजीची भावना आहे. संकेश्वर-बांदा महामार्गाचं काम गडहिंग्लज शहरात सुरू आहे. या कामामुळे सांडपाणी जोड रस्त्याबाबत अनेक प्रश्न निर्माण झालेत. अत्यंत संथ गतीनं आणि निकृष्ट पद्धतीनं सुरू असलेलं काम नागरिकांनी काही दिवसांपूर्वी बंद पाडलं होतं. त्यानंतर या समस्येबाबत चर्चा करण्यासाठी उपविभागीय अधिकारी मल्लिकार्जुन माने यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. यावेळी माजी नगराध्यक्षा स्वाती कोरी, मनसेचे नागेश चौगुले, राष्ट्रवादीचे सिद्धार्थ बने यांनी अनेक समस्या प्रशासनासमोर मांडल्या. मात्र या बैठकीत रस्त्याच्या कामाचा दर्जा किंवा गती याबाबत प्रांताधिकाऱ्यांनी चकार शब्द काढला नाही. या कामाचा आढावा घेण्यासाठी जिल्हाधिकारी येणार असल्याचं सांगत त्यांनी बैठक आटोपती घेतली. या महामार्गाच्या कामामुळे शहरातील अनेक भागातील पाणीपुरवठा विस्कळीत झालाय. सांडपाण्याचा त्रास नेहरू चौकातील नागरिकांना सोसावा लागतोय. शहरातील मुख्य रस्त्यांचं काम चालू असतानाच सर्व जोड रस्ते बंद केल्यानं नागरिकांची कुचंबणा होतीये. महामार्गाचे अधिकारी आणि प्रशासन यांचा ताळमेळ नसल्यानं नागरिकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतंय. मात्र या समस्यांबाबत चर्चाही झाली नसल्यानं नागरिकांमध्ये नाराजीची भावना आहे.